काय वाटतंय आबा तुला, आपण कुठं चाललोय? हा हा cut dosa, tomato onion uttappa, sponge dosa, onion uttappa.
सांगू?
तर लग्नाच्या आधी आम्ही इथं ना, हो का, हे मंदिर आहे मेन. तर लग्नाच्या आधी इथं आम्ही चोरून मोरून आलेलो. आबा आता काय असेल पुढं? हा काय हे जुनं आहे आणि हे नवीन आहे.
तेच वाटतंय मला.
आता सुद्धा केक कापायचा है, पण उसको क्या पता है कि आगे जाके क्या होने वाला है. <laughs> रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं बड्डेवाल्या ब्लॉगमध्ये. तर आज छकुलीचा बड्डे आहे आणि छकुलीचं असा कॉस्ट्युम आहे बघा असा. तर तिला अजून काही माहीत नाही, पण तिला ऑप्शन म्हणजे तिला असं डेली प्रत्येक व्हिडिओमध्ये असं विचारणार आहे की तुला काय वाटतं, ती किती टक्के बरोबर असेल हे आपण पकडायचं आहे. बघू ती किती ओळखते, ते किती काय समजू शकते की तिचा कसा तिचा म्हणजे तिला काय वाटतं की मी काय प्लॅन केला असेल असं. तर आत्ता पण आम्ही एका ठिकाणी चाललोय, सो बघू. ब्लेसिंग फुली बड्डेची सुरुवात करणार आहे. तर ह्याच्या आधीचा पार्ट वन बघितला नसेल तर जावा चॅनलवरून बघा. निघूया थोड्या वेळात, तुम्हाला ते तिचा ड्रेसिंग कसा मारलाय ते दाखवतो. हो, असा काही आउटफिट आहे छकुलीचा बड्डेचा. हा, सो आता तिला थोड्या वेळाने विचारणार आहे की तुला काय वाटतं, कुठं चाललं. आणि तिचा हा आउटफिट नाही, तिचं रात्रीचे जे सेलिब्रेशन आहे त्याच्यासाठी अजून एक ड्रेस घेतलाय मी, ते डायरेक्ट देणार आहे तिला. तुम्ही बी म्हणसाल काय भाई प्लॅन आहे, काय राडे राडे प्लॅन केला आपण विषय भाई. आता थोड्या वेळात तिला विचारतो, आता तिथं जाऊन बाहेर सुंदरीला स्टार्ट करूया, निघूया. तर सुंदरीमध्ये आता हवा भरायची चालू आहे. काय वाटतंय आबा तुला, आपण कुठं चाललोय? हा हा
सांगू? मला वाटतंय भुलेश्वर.
ओ सात करोड भाई, डेंजर आहे पोरगे, पोरगे बाहेर आहे. तर आजचे आपले
खाऊ काय
हा हा खाऊ जाताना खाऊ.
बॅक मार्केटला, बॅक मार्केटला काय?
हा हा बॅक मार्केटला खाऊ, जिथं तू म्हणशील तिथं. जे तू हा भुलेश्वरला खरं चाललोय, भुलेश्वरला खरंच भुलेश्वरला चाललोय. कुठं चाललोय? काल काय प्लॅन झालेला?
तिकडे फुलं फुलाला जायचं, तिकडेच जायचं झालेलं.
हा म्हणजे भाई सौ प्रतिशत मला ही समजते आहे का नाही?
टेलिपॅथी वर्क्स गाईज.
हा, टेलिपती जी आमची आहे ती पतंजली सारखी आहे, सेम सेम.
तुम्ही जर बघितलं नसेल तर परफ्यूमच्या व्लॉग मध्ये बघू शकता.
होय,
काय?
टेलिपॅथी वर्क्स.
बघू शकता.
तिचा आवाजच नसेल आला त्याला.
हा बोल आता.
तुम्ही जर बघितलं नसेल तर परफ्यूमच्या व्लॉग मध्ये बघू शकता. Telepathy works.
चालतंय भाई. कसले आता छकोलीला टॉप घेतोय, कारण ती म्हणायला लागले की मला असे कपडे घाल. ही काय म्हणली माहितीये का, मला असे कपडे घालून म्हणे मंदिरात नेऊ शकत नाही. <laughs> यांनी खरं तर कॉम्प्लेक्स आणलाय माझ्या डोक्यात. कॉम्प्लेक्स नाही, ते काय बोलतात त्याला, डाऊट. सो आता टॉप घ्यायचा चाललाय त्याला वरचा, त्याच्यावरच आता फक्त टॉप घ्यायचा आहे. घेतलाय टॉप, तिला अर्धच गेस केलंय आणि अर्ध राहिलंय. सो आता आम्ही ज्योती हॉटेलमध्ये चाललोय, तिचा ब्रेकफास्ट करेल, तिचा ड्रेस चेंज करेल, मग पुढे जाईल. तिने ओळखले पण अर्ध. बघू आता. ब्रेकफास्ट साठी आपण आलोय ज्योतीमध्ये, आणि हिला अजून पण असंच वाटणार काय येडी आहे. ज्योतीमध्ये आलोय, आता ब्रेकफास्ट करायचा आणि पुढे निघायचं, आणि हिचा पण टॉप पण चेंज करायचा. Cut dosa, tomato onion uttappa, sponge dosa, onion uttappa. Onion uttappa खाणार आहे बड्डे गर्ल. दनादन कांदा खायला लागले बाई. Thank you.
Welcome, welcome, welcome.
तर हा टॉप आहे तिचा, जे आता मंदिरात घालून जाईल. बाई हिला वाटतच नव्हतं की मंदिरात चाललोय. काय आता बोलायचं बाई.
आणि गाडी
अरे दिसतोय बरं का टॉप हा.
हा, खरंच चांगला वाटतं.
हा छान तर वाटतोय टॉप.
कशी नव्हती लागत.
मग <laughs> बाई काय बोललाय बाई. ए, ए कामरा, मी असंच म्हणतोय तुला कामरा, तू कामरासारखीच काम करायला लागलाय बाई. अरे भाई
नाही काय मला ते
हा, हे बघा आमची परंपरा, आम्हाला तेव्हाच हा परंपरा, प्रतिष्ठान, अनुशासन.
प्रतिष्ठा अनुशासन.
जेव्हा आम्ही बाहेर जातो तेव्हाच आम्हाला कळतं की आमच्याकडे गॉगल नाही आहे, स्टोल नाही आहे, गॉगल नाही आहे, इकडे तर मेंदूच नाही आहे. वा, छपरी Ultra pro.
काहीच मला मेंदू आहे.
तर आता सगळ्यांना गॉगल वाटपाचा कार्यक्रम चालू झालेला आहे बघा तिकडे समोर. बा बाबो <laughs> पण सगळ्या डोळे कव्हर होते, चांगलं आहे आगे. हो हो चांगला दिसतोय हा पण चांगला दिसतोय, पण त्यांनी सगळे डोळे कव्हर होतात. आता एक गॉगल बिगल घेऊ आणि मग भेटू.
हा मला आवडलं.
तर सगळ्यांनी आपापले गॉगल घेतल्यात.
अरे हा का?
कसलं छान दिसतंय ते,
हम्म म्हणूनच
बघूनच छान वाटतंय ते, सुदिंग वाटतंय बघून.
कर बा.
पुढं आलंय का ते इकडे बघा ते.
मुलीला मुलीला कळालेलं आहे आपण कुठं- तुम्ही पहिल्यांदाच चालले ना? दुसऱ्यांदा? तू दुसऱ्यांदा, तू सोबत पहिल्यांदा. तर छकोलीला आणलंय मी पाच वर्षानंतर रामधरामध्ये, कारण मी इथं पण हिला मागितलेलं आणि हे गेले एक महिना आधी म्हणलेलं की आपल्याला रामधाराला आणि अजून कुठंतरी जायचंय. सो तर आता पाणी प्यायचंय. आणि कसं वाटतंय छकोली आफ्टर फाईव्ह इयर्स?
मला खूप भारी वाटतं.
और भाई <laughs> व्याकार व्या.
अवेश
आता म्हणलं पाचशे रुपये कर आणि मी पूर्ण झोपेत होतो. पाच
तर लग्नाच्या आधी आम्ही इथं ना, हो का, हे मंदिर आहे मेन. तर लग्नाच्या आधी इथं आम्ही चोरून मोरून आलेलो, <laughs> छुप छुपके आलेलो, छुप छुपके, कुणाला कळू नये. आता बघ कसे धडधाकट फिरते इकडे बघ. आता कसे तोऱ्यात चालते, तोऱ्यात. इथं मोर बिरांचे आवाज येतात लय बाबा, खूप भारी. अरे पावसाळ्यात तर एक नंबर असतं माहिती आहे काय, पावसाळ्यात खूप भारी असतंय. Kunal the Kamra bros first time is coming.
नाही नाही, हे हा मग असं बघ केवढं आहे, हे बघ, हे बघ की,
कुठं? हो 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 का, तुम्हाला जर दिसत असेल तर हे भारीच असतं माहिती आहे का.
हे बघ सगळेच आहेत लाईनने.
तर कधी पण ये भाई, हे वातावरण एक नंबर, पीसफुल वातावरण आहे एक नंबर.
फोन उचलत नाही म्हणल्यावर नसेल आली कॉलेज.
लास्ट टाइम इथं लास्ट टाइम इथं कोणाची तर भांडणं चाललेले माहिती आहे ना आबा, जागेवरनं मुरमुरे खात होतो कोणतरी, भय भयानक भांडणं चाललेले इथं.
प्लास्टिकचा हात.
आणि हे हे ठिकाण पावसाळ्यातच खूप भारी आहे. पावसाळ्यात एकदा तुम्ही रामधाराला या, खूप भारी आहे.
असं पण छान वाटतंय मला, किती सुदिंग वाटत.
शांतच आहे, पीसफुलच आहे. मी काय बोललो का भाई? तुझा बर्थडे, तू बोल भाई, तू बिंदास बोल. Your freedom of speech is free, openly, बिंदास. खूप भारी वाटतंय बघा, एक नंबर. तर आता रामधाराचं झालेला आहे विषय, फिरून झालेला आहे, दर्शन झालेलं आहे.
तुझं काय चाललंय? कुठे आहे? मुंबईमध्ये आहे.
आता बघू पुढचं, बघू तिला एकदा विचारू आपण तिला काय वाटतंय याच्या पुढं.
हम्म. काय इकडं आलोय आता, रामदराला आलोय.
तिला विचारू, बघू तिला काय वाटतं की काय असेल पुढचा प्लॅन, तिलाच विचारू आहे डायरेक्ट.
आता काय माहित काय पुढचा प्लॅन. हम्म.
फुल आता जरा तडकत्या भडकत्या उन्हात उसाचा कार्यक्रम.
हम्म.
आबा आता काय असेल पुढं? हा काय
तेच वाटतंय मला, पण डाऊटफुल आहे थोडं.
काय काय वाटतंय?
भुलेश्वर.
सात करोड <laughs> सात करोड जिंकले बाबा. कसलं करेक्ट उत्तर दिलं रे तू बाबा. त्याच्या गाडीचं जरा कोणाची चढल ना गाडी.
अरे बा,
नाही नाही, हाच आहे हाच येताना येतोय कायम आपण इकडं.
ए येतो खालनच. क्या बात. आज पण एवढ्या गाड्या आहेत राव.
उलट आज मोकळंच आहे सगळं. आता मी आलेलो आहे भुलेश्वरला.
नको काका,
तोंडच देणार येताना लावतो. आणि ह्या दो कुणाल कामरा आणि राधा. तर कुणाल राधा पहिल्यांदा फर्स्ट टाइम आलेत आणि मी आणि छकोली लग्नाच्या आधी खूप लपूछुपून यायचो. <laughs>
हे काय सांगायची गरज आहे का प्रत्येक ह्याच्यात बाबा?
इथं हिला मी आणायचो लपून छपून, दुनियाच्या नजरेतनं लपून आणायचो इथं. तर या मंदिराचा खूप डेंजर असा डेंजर अशी हिस्ट्री आहे, ते तुम्ही गुगल करा आणि बघा. पण खूप भया म्हणजे भुलेश्वर टाका, पंधराशे पंधराशे चौ बाराशे बाराव्या शतकातलं मंदिर आहे,
बाराव्या शतकातलं. पण इथं ना मुघलांच्या काळात आक्रमण होणार होतं, म्हणजे खूप आतमध्ये डॅमेज खूप मूर्ती दिसतात. हा, नंतर ते कुणाला कळू नये की मराठी मंदिर आहे म्हणून ते असं थोडस हे केलं.
म्हणून त्याचं ते असं घुमट वगैरे आहे. आता आज जाऊया.
पण काढायची सेमच आहे ना. काय करू,
घे की तोंड धुवून डोकं पाणी घेऊन पायावर पाणी घेऊन बरं वाटलं जरा. आणि छकुलीला कसं वाटतं हे छकुलीच सांगेल. हा छकुला,
मला खूप भारी वाटतं.
खूप दिवस झालं इथं यायचं होतं आणि हा पण होय, आणि हे पण आमचं नवसाचंच आहे, म्हणजे इथं पण यायचंच होतं.
हे लग्न झाल्यापासून मागं लागले. अक्कलकोटचे स्वामी आणि महादेव दोन्ही झाले माझ्या बड्डे, जी माझी खूप तळमळ होती लग्नापासून.
हम्म वाचतंय वाचतंय. खूप सुंदर मंदिर आहे.
अभी तो और है इथनं तर समजतच नाही.
हा आत तर काय शूट करणार नाही, पण तुम्ही लोक या आणि बघा इथं आत दर्शन घ्या. खूप शांत पीसफुल, खूप भारी आहे मंदिर इथं.
कसंच आहे नक्की महादेवाचं. खूप शांतता, कसलं भारी वाटतंय. हे खूप साऱ्या मूर्त्या आहेत वगैरे तोडलेल्या. कृष्ण हरे राम कृष्ण. हे जुनं आहे आणि हे नवीन आहे. वर बांधलं इथं. तर हे दोघं आलेत फर्स्ट टाइम. कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान.
आणि
माझं ठरलं नाही.
बरं चालतंय.
यो.
आणि तुला फायनली झालं
Thank you so much.
बाई, thank you कशाला.
खूप खूप thank you so much. खूप मी सांगू शकत नाही मला किती भारी वाटतंय. लग्न झाल्यापासून मी मागं लागली यायला की इथं जाऊया, भुलेश्वरला जाऊया, भुलेश्वरला जाऊया. लग्न झाल्यापासून एक वर्ष होत आलं.
फायनली झालं. वर्ष होत आलं लग्नाला हे सार्थक केलं.
आणि इथल्या त्या शिवलिंग सोबत आहे ना एक असं वेगळाच, म्हणजे पहिल्यांदा आले होते ना जेव्हा, तेव्हा असं वेगळाच कनेक्ट फील झाला होता मला इथल्या शिवलिंग सोबत.
हम्म. हम्म.
म्हणजे का काय माहित, त्यावेळी तर मी रडले पण होते बघून.
हम्म.
हम्म. आहेत चांगले आहेत फोटो. असं बघून थांबा.
कसं थांबलंय बघा मुजरा.
असं कर ना, असं असं असं.
आणि ड्रोनवाला काही जाईना झालंय ना. सो आता दर्शन झालंय, फोटोशूट चालू आहे आणि झालंय. देवांच्या ब्लेसिंग्स घेऊन झालेलं आहे आजच्या दिवसाचं.
एका वयापर्यंत पार्टी, ह्या डिनर, त्या सगळं फ्रेंड्स सोबत हे करणं छान वाटतं. आणि कधी कधी एका पॉईंट नंतर असं हेच महत्त्वाचं आहे,
देव दर्शन
पीस ऑफ माइंड.
चालतं.
आणि परत एकदा thank you so much.
अरे कपना काय thank you.
चलो
शिवनेरीमध्ये थांबलोय, सासवडमध्ये डेपो मारला. आता छकुली देणार ऑर्डर.
या तुम्ही जाऊन ऑर्डर.
हो, इथं जेवायला आलोय हायवे आणि इथं जेवायला आलेलो आहे. तर आता छकुलीला असं वाटतंय की संपलंय तिचा बड्डे, देवदेव करायचं, संध्याकाळी एक साधा सुद्धा केक कापायचा. पण उसको क्या पता है कि आगे जाके क्या होने वाला है. <laughs> वो अभी कोमा में जाने वाला है. तिला अजून कशाचीच कल्पना नाही आणि तेच भारी आहे माझ्यासाठी. सो जीवया, निघूया.